आदरणीय शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्याबद्दल ज्या पद्धतीनं चुकीचं वक्तव्य निलम गोऱ्हे यांनी केलं, त्याच्या निषेधार्थ आम्ही आज त्यांना जोडेमारो आंदोलन केलेलं आहे. आणि नक्कीच उद्धव साहेबांनी, आदरणीय बाळासाहेबांनी महिला माता भगिनींचा आदर करा आणि त्यांचा मानसन्मान ठेवा हे सांगितलं. त्यामुळं आम्ही आमच्या मनाची, आम्हाला त्यांना जरी नसते तर आमच्या मनाला लाज लज्जा आहे. माता भगिनीच्या फोटोला जोडेमारो आंदोलन करणं हे योग्य नसते, परंतु काय असे नीच वक्तव्य केल्याच्या नंतर शिवसैनिकाचा संताप हा अनावर झालेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं आजचं राजकारण सुरू आहे आणि ज्या खालच्या पातळीला राजकारण गेलेलं आहे, त्याच्यामध्ये आता काही कोणाला मानमर्यादा राहिलेली नाही की आपण कोणाबद्दल बोलतोय, काय बोलतोय. ज्या मातोश्रीनी 4 वेळा आमदार, उपसभापतीपद विधानसभेचे दिले, एवढे मोठे पदं भूषवल्याच्या नंतर निलम गोऱ्हे अशा वक्तव्य करतात, तर हे चुकीचं आहे. निलम गोऱ्हे नांदेडला आल्या होत्या त्यावेळेस त्यांनी हॉटेलचे बिल हे सुद्धा शिवसैनिकांना द्यायला लावले होते. आणि असे दलाली करणारे लोक हे प्रत्येक पक्षात असतात, असं नाही की नाही म्हणून आमच्याच पक्षात, हे प्रत्येक पक्षातच दुखणं आहे. त्यामुळं असे दलाल प्रत्येक पक्षात असतात आणि यांनीच घेतले असतील उद्धव साहेबांचं नाव सांगून खोटं खोटं पैसे, तर त्यामुळं हे असे लोक काहीतरी नंतर बरगळतात आणि मातोश्रीला बदनाम करतात. ठीक आहे, तुम्हाला पक्ष सोडायचा असेल सोडा, तुम्ही पक्ष चोरला, नाव चोरलं, चिन्ह चोरलं, तुमच्याकडून काय आता आम्हाला वेगळी अपेक्षा नाही. परंतु ज्या पद्धतीनं आपण ज्या मातोश्रीनी सर्वांना नाव रूपाला आणलं, त्यांनी हे असे काम करू नये. आणि काही पक्षामध्ये अंतर्गत लोक जे असतात, अजूनही काही दलाल आहेत, नाही अशातला प्रश्न नाही, पण ते उद्धव साहेबांना बदनाम करण्याचं काम करतायत. ठीक आहे, असो, योग्य वेळी त्यांचाही समाचार घेतला जाईल. आणि एका पक्षामध्ये काम करत असते वेळेस कोणी एका घरचं नसते, त्यामुळं उद्धव साहेब हे सगळ्याला घेऊन चालण्याचं काम करतात. तरी आपण आपली मर्यादा बाळगूनच आपण उद्धव साहेबांवर टीका करावी.